एक कार्यकर्ता म्हणून अंबादास अतिशय उत्कृष्ट काम आपण केलेलं आहे. अ, सोन्याचा चमचा घेऊन तुमचा जन्म झालेला नसला तरीसुद्धा गोरगरीब आणि सर्वसामान्यांच्या घरात जन्माला तुम तुमचा जन्म झाला तरीसुद्धा तुमची भावना आहे की बाबा या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये बदल व्हावा, यासाठी सातत्याने सत्ताधारी पक्षात नसताना देखील विरोधी पक्षात असताना, विरोधी पक्षनेता असताना सरकारकडून जेवढं काही आपण प्रयत्न केलेले आहेत हे सगळ्यांना माहीत आहेत. आणि स्वतःच्या परिश्रमाने आणि एक संयम ठेवून अतिशय कष्ट मेहनत घेऊन आपण या पदापर्यंत पोहोचलेला आहेत.
अनेक जण धडपडत असतात की मला पद मिळालं पाहिजे, माझं पद टिकलं पाहिजे. पद टिकवण्यासाठी म्हणजे आता जसं उल्लेख झाला की अंबादास तुम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आला नाहीत, पण भरलेल्या ताटाची प्रतारणा पण केली नाहीत. ज्यांनी ताट वाढून दिले त्या पक्षाची प्रतारणा पण केली नाही. नाहीतर त्या ताटामध्ये जे आहे ते माझंच आहे, पण आणखीन मिळावं म्हणून आणखीन दुसऱ्या रेस्टॉरंटमध्ये जायचं असा अपराध तुम्ही केला नाही, त्याच्याबद्दल खास तुम्हाला सगळी जनता ही धन्यवाद देत असेल.
एक सोन्याच्या चमच्याचा उल्लेख वारंवार इकडे झालेला आहे. मी अंबादासचं कौतुक खास एवढ्यासाठी करतो की ज्या सोन्याच्या चमच्यातनं त्याच्या ताटात आलं आणि जे खाऊन तो मोठा झाला त्या घराचे वासे त्यांनी मोजले नाहीत, याबद्दल मी अंबादासचं खास कौतुक करतो. नाही अशा अनेक जण आहेत ज्यांनी सोन्याच्या ताटातनं वाढलेलं जेवले, तट्ट फुगले आणि त्याच घराचे वासे मोजले.